G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
अवैध गौण खनिजाच्या उत्खनन आणि वाहतुकीशी संबंधित अपप्रवृत्तीवर सक्तीने नियंत्रण ठेवा, जिल्हाधिकारी अभिनव गोयल. जनतेने अवैध मार्गाने गौण खनिजाची खरेदी करू नये. हिंगोली जिल्ह्यातील गौण खनिजाशी संबंधी प्राप्त झालेल्या तक्रारीच्या अनुषंगाने सर्व संबंधित विभागाचा परिणामकारक समन्वय साधण्यासाठी आणि अनधिकृत गौण खनिज उत्खनन आणि वाहतुकीशी संबंधित अपप्रवृत्तीवर नियंत्रण ठेवण्यासाठी जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 26 डिसेंबर 2024 पासून महसूल, पोलीस आणि परिवहन विभागातील अधिकारी यांची बैठक घेतली. या बैठकीत जिल्हाधिकारी श्री गोयल यांनी अवैध गौण खनिजाच्या उत्खनन आणि वाहतुकीशी संबंधित अपप्रवृत्तीवर सक्तीने नियंत्रण आणि परिणामकारक उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. तसेच जिल्ह्यातील सर्व संबंधित विभागांनी समन्वय साधून काम करण्याचे निर्देश दिले. त्या अनुषंगाने जनतेने अवैध मार्गाने कोणत्याही प्रकारचे गौण खनिज खरेदी करू नये, असे आवाहन जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी केले. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G TV Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.